अनावश्यक खर्चाला कात्री लावा, उत्पन्नाचे स्रोत वाढवा, अर्थमंत्री अजित पवारांच्या अधिकाऱ्यांना सूचना. आर्थिक सुधारणांचा अहवाल लवकरच तयार केला जाईल, अजित पवार यांची माहिती. सरकारने मद्य विक्री परवाने नव्याने देणे सुरू करावे, महसूल वाढीसाठी अजित पवार यांचा अधिकाऱ्यांसमोर प्रस्ताव, तर मद्य विक्रीपासून राज्याचे उत्पन्न वाढेल, अजित पवार यांचे मत. महसूल वाढवण्यासाठी घराघरात दारू पोहोचवणार असाल तर दुर्दैव, लाडक्या बहिणींच्या नवऱ्याला दारुडे करण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न, संजय राऊत यांचा अजित पवार यांना सवाल. बीडमध्ये राष्ट्रपती राजवट लावावी अशी परिस्थिती, बीडचा आरोपी मंत्रिमंडळात आणि परभणीचा पोलीस खात्यात, राऊत यांचा सरकारवर आरोप, तर मुख्यमंत्री बीड प्रकरणावरती थातुरमातुर उत्तरे देतात, राऊत यांची टीका. वाल्मिक कराड हा मास्टर माइंड, मुख्य आरोपीला तात्काळ अटक करावी, संदीप क्षीरसागर यांची मागणी, तर धनंजय मुंडे पदावर असेपर्यंत चौकशीला वेगळं वळण लागेल, क्षीरसागर यांचं वक्तव्य. ज्यांनी खंडणी घेतली ते सत्तेत सहभागी आणि ज्यांनी हत्या केली ते खंडणीच्या गुन्ह्यात सहभागी आहेत. नोंदवलेल्या तिन्ही गुन्ह्यांचा एकत्र तपास व्हावा, खासदार बजरंग सोनावणे यांची मागणी. सहा आणि नऊ डिसेंबरच्या घटनेमुळे पोलिसांवर संशय येतोय, तर गंभीर गुन्हा का नोंदवला नाही, बजरंग सोनावणे यांचा सवाल. तर पोलिसांचे सीडीआर काढा, खरा तपास करा, सोनावणे यांची मागणी. बीडमध्ये निघणाऱ्या सर्वपक्षीय मोर्चात शरद पवार सहभागी होणार. अठ्ठावीस तारखेला काढण्यात येणाऱ्या सर्वपक्षीय मोर्चामध्ये पवार आणि जितेंद्र आव्हाड सहभागी होणार असल्याची सूत्रांची माहिती. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात आज मस्साजोगमध्ये जाणार. थोरात आज संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेणार.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.